नमस्कार मित्रांनो, मुस्लिमांना कुणबीतून आरक्षण, जरांगेच्या त्या मागणीनंतर लक्ष्मण हाक्यांचं काय म्हणणं आलं हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील सर्व मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यानंतर यावर लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हिंदू धर्म हा सामाजिक उतरीमध्ये विभागला गेला आहे, पण मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून पाहिलं जातं. जर मुस्लिमांच्या नोंदी कुणबी म्हणून निघत असतील तर राज्यातील सर्व मुस्लिमांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यानंतर यावर लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हिंदू धर्म हा सामाजिक उतरंडीमध्ये विभागला गेला आहे, पण मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून बघितलं जातं. यांच्यात सारखी आडनावे आहेत. जाती नसल्याने त्यांच्यातील कारू आणि नारू असे दोन गट पडतात. त्यापैकी कारू हा व्यवसाय करणारा घटक आहे, त्यामुळे त्यांना संविधानानुसार स्थानिक अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्र दिलं जातं असं लक्ष्मण हाके म्हणाले. पुढे ते असेही म्हणाले की मनोज जरांगे यांनी आरक्षणाची पॉलिसी समजून घेतली पाहिजे. ओबीसीच्या हक्क आणि अधिकारांसाठी शबीर अन्सारी यांनी मोठं काम केलं आहे. त्यांनी मुस्लिमांच्या अधिकारांसाठी जवळपास 100 अध्यादेश सरकारकडून काढून घेतले आहेत. या संदर्भात शबीर अन्सारी सफाईदारपणे उत्तर देऊ शकतात अशी प्रतिक्रिया देत त्यांनी मुस्लिम आरक्षणावरही भाषण केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.